काल मी ऑफिसला जाताना एक धक्कादायक दृश्य माझ्या समोर आलं. ओके, काय आहे त्या अगोदर दाखवतो तुम्हाला धक्कादायक दृश्य आणि त्याच्यावर मग मी विचार केला की हे असं का होतं. अगोदर आपण बघू ते धक्कादायक दृश्य काय. हे बघा, व्हिडिओ बघा. काय झालंय? अर्धांग वायू, Paralysis बोलतात ना, Paralysis झालाय त्याला. चालताना फक्त एवढंच चालता येते त्याला. हीच परिस्थिती, वाईट वाटून नका घेऊ, हीच परिस्थिती होणार आहे आपल्यातल्या कमीत कमी 30% लोकांची, 30%. हा प्रॉब्लेम स्ट्रोकचा, त्याला काय बोलतात? Brain haemorrhage, brain stroke. म्हणजे काय होतं, जर समजा या उजवी बाजू, सॉरी ही उजवी बाजू, ही उजवी बाजू जर ब्रेनची, जर तिला रक्तपुरवठा मिळाला नाही, तिने जर काम करायचं बंद केलं तर डावी बाजूचं आपलं काम कार्यक्रम बंद होतो. ओके, आणि डावी बाजूचं झालं तर उजवी बाजूचं, कारण इकडचं ब्रेन इकडं कनेक्टेड आहे, इकडचं ब्रेन इकडं कनेक्टेड आहे. न्यूझीलंडमध्ये आज हा स्ट्रोक हा तिसऱ्या क्रमांकाचा रोग आहे लोकांचा जीव घेण्यात, तिसऱ्या क्रमांकाचा. ते दृश्य बघून अक्षरशः 40तले जे 40तले किंवा 45च्या पुढचे 50तले लक्ष द्या थोडंसं, जर हेल्दी आणि चांगलं आयुष्य जगायचं असेल तर, नाहीतर आपल्याला अंथरून धरायला वेळ लागणार नाही, मग जागेवरच होतं सगळं. ओके, आता मला जास्त सांगायची गरज नाहीये, तुम्हाला माहिती आहे काय होतं अर्धांगवायू झाल्यानंतर. आता आपल्याला भरपूर गरज आहे हे समजून घेण्याची, का होतो अर्धांगवायू. बऱ्याच म्हणजे आता एवढे एकदम वाळकुट्या लोकांना पण अर्धांगवायू होतो, बरोबर ना? तुम्ही विचारणार, मला माहिती आहे ना, तुम्ही विचारणार सर तुम्ही बोलता कायम व्यायाम करा, हे करा, ते करा, फिट ठेवा बॉडी, एकदम कमी याच्यातल्या वजन ज्यांचं कमी आहे, फिट आहे समजा बॉडी, दिसायला फिट आहे, त्यांना का अर्धांगवायू येतो? किंवा तुम्ही बोलणार अरे त्याला तर झालंय, ऍक्च्युली माझे एक मामा आहे, त्यांना अर्धांगवायू झाला, सुपारी सुद्धा न खाणारा माणूस, तंबाखू तर सोडा, तंबाखूला कधी हात नाही लावला, दारूला हात नाही लावला, काहीही व्यसन नाही, तरीही अर्धांगवायूचा झटका आला. मग मोठा प्रश्न आहे की हा अर्धांगवायू होतो का? त्याच्यावर मी रिसर्च केला. एक बुक हाती आलं माझ्या, त्याचं नाव आहे डीप न्यूट्रिशन. त्याच्यातलं 4th chapter आहे, तो आपण बघू. आणि हा फक्त ते बुक वाचलं नाही मी, त्याच्यावर रिसर्च पण केला की बाबा रे हे बरोबर आहे का, आणि बरोबर आहे ते. ओके, मी जे सांगणार आहे आता ते अर्धांगवायूचं आणि मेंदूच्या सगळ्या आजाराचं, अल्झायमर, पार्किन्सन्स, बरेचसे रोग आहेत, बघा, विसरून जातात लोक, म्हणजे म्हातारे लोक, बरेचसे रोग आलेत नवीन, विसरून जातात. काही लोक वेड्यासारखं करतात. इथे जर प्रॉब्लेम झाला अवघड होतं. अगोदर पण तुम्हाला सांगितलं, आपल्या पेशींचं आयुष्य, ह्या ज्या पेशी आहेत, पेशींचं आयुष्य का महत्वाचं आहे? ब्रेन, पेशींचं आयुष्य सगळ्यात कमी आयुष्य कोणाचं असतं? आपल्या ज्या व्हाईट ब्लड सेल्स आहेत त्यांचं. ओके, 20-25 दिवसात बेचारा जातात. का? कारण त्या फाईट करतात रोगाबरोबर. त्याच्यानंतर जास्त आयुष्य आपले जे लिव्हरमध्ये असतात त्या स्ट्रॉंग असतात. ओके, काही महिने आयुष्य असतं त्यांचं. आणि सगळ्यात जास्त जे आयुष्य आहे ते आपल्या ब्रेन सेल्सचं असतं. ब्रेन सेल्स अशा लांब असतात, लांबट असतात, अशा गोल नसतात ब्रेनच्या पेशी. कशासाठी? त्याच्यावर जास्त माहिती आपल्याला स्टोअर करता यावी म्हणून अशा लांब असतात ब्रेनच्या सेल्स. बघा, निसर्गाने किती चांगलं बनवलंय. पण त्या ब्रेनच्या सेल्स तुमच्या जन्माबरोबर तुमच्या एकदाच डेव्हलप होतात. जन्म झाल्यानंतर बघा डोकं मोठं असतं, म्हणजे ब्रेनच्या सेल डेव्हलप झालेल्या असल्यानंतर नंतर ते हळूहळू मोठ्या होतात. सो जन्मापासून तर मरेपर्यंत तीच सेल असते, मरत नाही. त्यामुळे त्या सेल मरू न देणं सगळ्यात महत्वाचं आहे. बाबा रे, हेल्मेट वापरा त्याच्यासाठीच. डोकं जर गेलं तर माणूस संपला. ब्रेनच्या किती सर्जरी आहेत, सक्सेसफुल होत नाही. बाकीचं सगळे हे जे लिम्स आहेत, हात पाय सगळे तुटले तर आपण काय स्टीलचे रॉड बीड टाकून परत करू शकतो, हे नाही. त्याच्यामुळे हेल्मेट घाला रे बाबा नो. ओके, आता बघू आपण आपल्याला अर्धांग वायू का होतो. आता इथे बघा काय लिहिलंय, your brain has a natural antioxidant system but vegetable oils disrupt it. Okay, oxygen लागला त्याला की त्याला खाऊन टाकतो त्या लोखंडाला. तसंच आपल्या बॉडीला, पेशीला, पेशी पण मरतात, पेशी परत नवीन तयार होतात. मिलियन्स ऑफ सेल्स आपल्या रोज मरतात आणि तयार होतात, मरतात आणि तयार होतात. पण पूर्ण बॉडीचं ठीक आहे, परत तयार होतात. मेंदूच्या सेल्स तयार होत नाही, हे तुम्हाला परत परत सांगतोय मी. म्हणून नॅचरल अँटीऑक्सिडंट सिस्टीम दिली आहे निसर्गाने आपल्या ब्रेनमध्ये. म्हणजे अँटीऑक्सिडंट सिस्टीम जर असेल तर आपल्या ब्रेनच्या सेल मरणार नाही, त्यांना गंज लागणार नाही, आणि गंज नाही लागणार मरणार नाही, ऑक्सिडेशन होणार नाही. पण मोठा आरोप आहे हा, बघा मोठा आरोप आहे. काय आरोप आहे? Vegetable oils disrupt it. Vegetable oil त्याचा सत्यानाश करून टाकतात. आता everybody knows that vegetables oils are good for your health. प्रत्येकाला माहिती आहे व्हेजिटेबल्स आर गुड, बरोबर ना? फळभाज्या तर चांगल्याच आहे शरीरासाठी, but vegetable oil is a different story. पण ऑइल जे ती अवघड स्टोरी आहे बघा, vegetable oil. And the unhealthy nature of this common food product affects your brain. Here is how. हे जे याचं काय अनहेल्दी नेचर त्याचं ऑइलचं, ते तुमच्या डायरेक्ट ब्रेनला कार्यक्रम करतंय ब्रेनचा. कसं ते सांगितलंय पुढे, काय सांगितलंय बघा.
Your brain is threatened by oxidation. ऑक्सिडेशनची भीती आहे आपल्या ब्रेनला. तुम्हाला सांगितलं, ऑक्सिडेशन म्हणजे काय? गंज लागणे. याची भीती आहे आपल्या ब्रेनला. आता जर ऑक्सिडेशनची जर भीती आहे तर काय आहे? मग काय केलंय? Especially in the form of free radicals. आता फ्री रॅडिकल्स म्हणजे काय, याच्यावर आपण एक लेक्चर घेतलं होतं, तरी पण परत सांगतो. हे काय असतात? Free radicals are molecules missing an electron and are therefore incredibly reactive as they constantly attempt to pull electrons from surroundings. आपण शिकलो होतो ॲटम. ॲटम मध्ये काय, स्टेबल ॲटम कोणता असतो? पहिल्या सेलमध्ये दोन ॲटम असतात. हे मॉलिक्युल्स जे आहेत, हे समजा न्यूक्लियस आहे आणि हे त्यांचं जर हे तर दोन असायला पाहिजे बघा पहिल्या याच्यामध्ये आणि दुसऱ्या याच्यात आठ, असं असतं, आपल्याला माहिती आहे. तर हे जर नसेल एक, तर इथं काय होतं? व्हॅक्युम तयार होतं. मग याला पाहिजे असतो स्टेबल करण्यासाठी. हा ॲटम आहे, ॲटमला स्टेबल करण्यासाठी इलेक्ट्रॉन पाहिजे असतो. म्हणून हे फ्री रेडिकल काय असतात? इनक्रेडिबली रिॲक्टिव्ह असतात. कुणाच्याही जवळ नेलं पटकन रिॲक्शन करतात. केमिकल रिॲक्शन केमिस्ट्रीमध्ये आपण शिकलो होतो. म्हणून हे फ्री रॅडिकल्स काय इनक्रेडिबली रिॲक्टिव्ह असतात, constantly attempt to pull electrons from surrounding. बाकीच्यांना खायचं काम करतात थोडक्यात. त्यांची इलेक्ट्रॉन जर घेतले तर त्याचा वाट लागणार आहे ना रे, ऑक्सिडेशन होणार आहे त्याचं. म्हणून pull electrons from surrounding molecules. As these molecules seek positively charged particles, they transform otherwise functional molecules into toxic ones that can damage cells, causing inflammation and disease. हे काढून जर घेतलं सेलच्या मधला जो मॉलिक्यूल आहे त्याचं, तर त्याचा काय डॅमेज करताय. त्याच्यामुळे फ्री रॅडिकल्स भरपूर खतरनाक आहे. म्हणूनच आपल्या मेंदूला काय पोखरायला सुरुवात करते हे फ्री रॅडिकल्स. ओके, उदय लागते ना लाकडाला आणि खाऊन टाकता हळूहळू, तसं येते हे फ्री रॅडिकल्स म्हणजे काय उदय आहे थोडक्यात आपल्या डोक्याला लागणार आहे, मेंदूला. आता पुढे जाऊ थोडस. हा, free radicals are especially dangerous to the brain because the brain is composed of 30% polysaturated fat or PUFA. 30% brain, 30% brain पुफाचं बनलेलं आहे, पॉलिसॅच्युरेटेड. डिटेलमध्ये नका जाऊ, पण तुम्हाला सांगतो, पुफाचं बनलेलं आहे थोडक्यात. हीट सेन्सिटिव्ह, आणि हे काय हीट सेन्सिटिव्ह, त्याला जर गरम झालं तर सेन्सिटिव्ह बघा. त्याच्यामुळंच मेंदूत जर ताप गेला जास्त तर मरण्याची शक्यता असते <laughs> बघा. पण भरपूर पाणी असतंय, त्याच्यामुळे शक्यतो थंड ठेवतं त्याला. These unstable lipid produce trans fats when heated up. हे जे आहे 30% पुफा, त्याला जर हिटअप केलं तर ट्रान्स फॅट प्रोड्यूस करतं त्याचं when heated up. These structures are extremely vulnerable to oxygen. आता गरम झाल्यानंतर हे जे स्ट्रक्चर आहे पुफाचं, भरपूर वल्नरेबल म्हणजे काय, लवकर त्याचं काय होऊ शकतं? विघटन होऊ शकतं इझिली, पटकन त्याला बळी पडतं. वनरेबल म्हणजे काय? बळी पडणं. कशाला? ऑक्सिडेशनला बळी पडण्यासारखं हे 30% पुफा जे आपल्या मेंदूमध्ये ते ऑक्सिडेशन. आता लकीली काय, brain has natural defence mechanism. नेचरने बरोबर बनलेलं आहे ते आहे त्याच्यामध्ये 30% ऑक्सिडेशनसाठी, पण नॅचरल मेकॅनिझम दिलं काय? Against this threats it uses two basic types of antioxidants, the neutralize cell damaging free radicals. There are neutralizing. There are enzymatic antioxidants which are produced by your body and diet derived antioxidants, naturally produced. There are enzymatic antioxidants which are produced by your body. Body produce करते अँटीऑक्सिडंट्स, लक्षात घ्या. म्हणजे हे जे यांना एक एक इलेक्ट्रॉन देऊन न्यूट्रल करते. हे जे आहेत ना फ्री रॅडिकल्स, त्यांना एक एक इलेक्ट्रॉन देते आणि शांत करते. त्याला बोलतात अँटीऑक्सिडंट. ओके, म्हणजे आपल्या शरीराला खात नाही. याला जर खायला दिलं तर आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला ते खात नाही. त्याला बोलतात अँटीऑक्सिडंट. आणि ह्या फ्री रॅडिकलला जे खायला देतं एक एक इलेक्ट्रॉन. ओके, आता which are produced by your body आणि काय derived from antioxidant which are you take through food. आणि दुसरं काय आहे? फूड मधून खातो आपण. आपल्याला वाटतं नुसते अँटीऑक्सिडंट खात राहिलं आपले वजन वय कमी होणार नाही, पण तसं नाही, शरीरात सुद्धा आहे आणि बाहेरून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता पुढे बघू. So what does this all have to do with vegetable oil? आता तुम्हाला सांगितलं, आता तुम्ही बोलणार व्हेजिटेबल ऑइल कस काय, काय करतं याच्यामध्ये? Well, regular old vegetable oils like canola are made of the same PUFA. जे रेग्युलर व्हेजिटेबल ऑइल आहे ते सेम पुफाचे बनलेले आहेत. जे पुफा ब्रेनमध्ये 30% लक्षात ठेवा, as your brain, which means they contain huge amount of काय? They contain huge amounts of fats, trans fats, huge amount of trans fats. त्याच्यामध्ये huge amount of trans fat आहे, लक्षात घ्या ऑइलमध्ये. The trans fats in vegetable oil wreak havoc with your brains, wreak havoc with your antioxidant delivery system. तुमची जी ब्रेन अँटीऑक्सिडंट सिस्टीम आहे, म्हणजे ब्रेन जे तयार करतं अँटीऑक्सिडंट, ह्या ज्या यांना फ्री रॅडिकल्स आहेत त्यांना खाऊ घालतं, त्याच्यामध्ये गडबडी करून टाकतंय, हॅवॉक, मोठी गडबडी करतंय डिलिव्हरी सिस्टीम मध्ये. काय होतं बघा, कसं माहिती का, त्यांनी सांगितलंय, processed vegetable oils are relatively new addition to the human diet. हे प्रोसेस्ड जे व्हेजिटेबल ऑइल्स आहेत, व्हेजिटेबल खायचे आहेत आपल्याला, ऑइल नाही खायचंय. निसर्गाने ऑइल नाही दिलेलं आपल्याला, लक्षात घ्या. जे जे माणसाने कार्यक्रम करून बनवलंय ते ते अवघड आहे. नॅचरल पद्धतीनं खायचंय आपल्याला.
ते काय relatively addition to the human diet, अगोदर नव्हतं, ॲडिशन आहे. We haven't adapted to them, आपण अडॉप्ट झालेलं नाही त्याला. As a result the brain can't reject them, brain reject नाही करत त्यांना. This means these unstable PUFA, म्हणजे जे बाहेरून टाकलेलं पुफा आहे, and the trans fats are free to use up the antioxidant of your brain's defensive system. Therefore they even reach the brain itself. आता ब्रेन पर्यंत जातं ते पुफा, लक्षात घ्या, पुफा ब्रेन पर्यंत जातं. 30% ऑलरेडी ब्रेन आहे, त्याचंच अँटीऑक्सिडंट तयार करून त्याचंच त्याला काय हे करायचंय, वाचवायचंय अँटीऑक्सिडेशन होऊन, आणि हे आणखीन ऍडिशन करतंय पुफा, म्हणजे त्याला पण आणखी जास्त अँटीऑक्सिडंट लागतील, बरोबर. पुफा वनरेबल आहे. आता काय होतं माहिती का, and trans fats are free to use antioxidant defence before they even reach to your brain itself. Brain पर्यंत पोहोचायच्या अगोदरच जे आपल्या लक्षात घ्या, the brain sees them as a natural fats and accept them along with their free radicals which process the damage of the brain cells. लक्षात घ्या, आता हे महत्वाचं आहे. आता ब्रेनमध्ये आपल्या 30% पुफा आहे, वरतून आपण पुफा टाकलं व्हेजिटेबल ऑइलमध्ये, ते खाल्लं, ते गेल्यानंतर ब्रेनपर्यंत पोचतं ते पुफा. आता जे ब्रेनने स्वतःचे जर बनवलेले अँटीऑक्सिडंट कशासाठी, हे जे फ्री रॅडिकल बनतात ब्रेनमध्ये त्यांना एक एक मॉलिक्युल देण्यासाठी स्वतःच फ्री हे बनवतं ना अँटीऑक्सिडंट, ते बनवलेले, ते ब्रेनपर्यंत अँटीऑक्सिडंट आपल्या ब्रेनपर्यंत पोचायच्या अगोदर हे व्हेजिटेबल ऑइलला अटॅक करताय का? त्यांना वाटतं ते आपलेच आहेत, सीज काय म्हणतात ॲज अ their own, शेवटी सांगितलंय त्यांना वाटतं की हेच आपलं पुफा आहे ब्रेनमधलंच, यालाच प्रोटेक्ट करा. ब्रेनला प्रोटेक्ट करायचं राहिलं बाजूला, ब्रेनला वाचवणं राहिलं बाजूला, हे जे व्हेजिटेबल ऑइल खाल्लंय त्याच्यातून जे पुफा गेलंय त्यालाच वाचवायला जात आहेत आपल्या ब्रेनने तयार केलेले अँटीऑक्सिडंट्स. किती मोठं आहे बघा, म्हणजे आपल्या ब्रेनची फसवणूक होते. जेवढं का ऑइल खाणार तुम्ही त्याच्यातून पुफा शरीरात जाणार आहे आणि जे फ्री रॅडिकल हे असतात ब्रेनमध्ये तयार होतात आणि ब्रेनला वाचवण्यासाठी जे अँटीऑक्सिडंट सिस्टीम आहे ती कायम आपल्या ब्रेनमध्ये तयार होत राहते आणि ब्रेनला वाचवत राहते. तिला वाचवता वाचवता आणखी जर टाकले आपण तर ते फसतंय फसतंय, त्याला वाटतंय हेच आहे ऑइलमधले जे आहेत आपले पुफा तेच आहेत असं वाटतं ब्रेनमधले, आणि त्याच्यावरच हे करतंय, ब्रेन बाजूला राहून जातंय. लक्षात घ्या. आणि हेच कारण आहे, याच कारणामुळे आपल्या ब्रेनचा प्रॉब्लेम होतो. आणि ब्रेनला काय लागतं माहिती आहे? गंज लागतो, म्हणजे ऑक्सिडेशन चालू होतं ब्रेनचं हळूहळू. जसं उदय पोखरते ना लाकडाला, तसं तसं आपल्या ब्रेनला पोखरायला लागतं बघा ते काय फ्री रॅडिकल.
कारण ते तयार होतात ना तिथे ब्रेनमध्ये त्या पुफामुळे, त्याला ह्याच्यासाठी. आणि जे अँटीऑक्सिडंट त्या फ्री रॅडिकलवर काम करण्यासाठी आपल्या ब्रेनने तयार केले ते दुसरीकडे जातात, कुठं? ऑइलकडं. आणि हे तसेच राहतात आणि ते ब्रेनवर अटॅक करतात. बघा, अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकल्स ब्रेनवर अटॅक करतात आणि ब्रेनला पोखरून पोखरून खातात. बघा बघा, याच्यावर तुम्ही अजून रिसर्च करा, मी भरपूर केला आहे, गुगल करू शकता. Free radicals, trans fats, vegetable oils हे सगळं टाका, येईल ऑटोमॅटिक तुम्हाला. म्हणजे लक्षात येतंय आपल्या नकळत. अरे आपले आजोबा घ्या, पंजोबा घ्या, किती ऑइल यायचं. अरे फक्त किटलीभर ऑइल, 1 किलो ऑइल महिनाभर वापरायचे. आज 10-10 किलो ऑइल पुरत नाही आपल्याला. अरे चाललंय काय, काय कळत नाही बाबा. दररोज तळायचा कार्यक्रम चाललाय. मला आठवतं लहानपणी फक्त दिवाळी, होळी अशा सणांना फक्त भजे तळले जायचे, इतर सणाला तळलेलं मिळायचंच नाही. काय म्हणायची आजी माहिती का, अरे ते वातड खाऊ नको, शरीराला चांगलं नसतं. म्हणजे त्यांना पण कळतंय ते वातड खाल्लेलं म्हणजे तेलकट, तेलकट खाल्लेलं शरीराला चांगलं असतंय. लहानपणी मला आठवत आहे पूर्ण गावामध्ये एकच चहाची टपरी होती, हे वडापावचे दुकानं नव्हते. आजकाल पैसा कमवण्यासाठी कोणाला काही घेणं ऍक्च्युली माहितीच नाहीये की वड्यामुळं आणि तळलेल्या पदार्थामुळं याचा कार्यक्रम होतोय. मी लिहून देतो तुम्हाला, पुढच्या 10 ते 15 वर्षात 30% लोक स्ट्रोकनी जाणार आहेत, ब्रेन स्ट्रोक. आणि त्याचं कारणच आहे व्हेजिटेबल ऑइल्स आहे. अजूनही जागे व्हा जे 40च्या पुढचे आहेत. आता काय आहे माहिती का, आपल्याला थोडीसं आपण मरणाच्या जवळ चाललोय 40च्या पुढचे, म्हणून तुम्हाला सांगतोय. जे नवीन कार्टे आहेत त्यांना कळणार पण नाहीये, त्यांना काय घेणं आहे, काय नाही होत, त्यांचं चाललंय मस्त सगळंच. ट्रान्सफॅट आईस्क्रीम मध्ये पण असतंय, चाललंय आईस्क्रीम. ट्रान्सफॅट काही डेअरी प्रॉडक्ट मध्ये पण असतंय, चाल. जेवढे जेवढे काय गोष्टी आपण प्रॉडक्ट तयार करतो, अरे निसर्गाने जसं दिलंय तसं खा ना. व्हेजिटेबल दिलं तर व्हेजिटेबल खा, त्यांनी काहीच होणार नाही. जसंही त्याचं ऑइल बनतं आणि तळलं जातं, जसं त्याची उष्णता वाढते, अवघड होऊन जाते बघा. त्याच्या बघा मायटोकॉन्ड्रिया असतं ब्रेनमध्ये, मायटोकॉन्ड्रिया काय करतं, एनर्जी तयार करतं. ओके, जे बायोलॉजी स्टुडंट त्यांना कळेल मायटोकॉन्ड्रिया. त्या मायटोकॉन्ड्रियाच्या फंक्शनमध्ये पण कार्यक्रम करून टाकतंय ट्रान्सफॅट. बघा, ह्याच कारणामुळं आपल्याला स्ट्रोक येतोय, आपल्याला अर्धांगवायू होतोय. अशी जो व्हिडिओ दाखवला तशी परिस्थिती जर म्हातारपणात आपली नाही तर स्वतःला बघा त्या परिस्थितीत होऊ शकते. आई मला तर होईलच. <laughs> न्यूझीलंडचे 30% म्हणजे 3 नंबरला आहे सध्या स्ट्रोकमुळे मरणाऱ्याची संख्या, 3 नंबर. आपला हा कार्यक्रम पुढच्या 20 वर्षात होणार आहे जर आपण तळलेले पदार्थ खायचे थांबवले नाही तर.
बघा, रिसर्च करा. मी सांगतोय त्याच्यावर डायरेक्ट विश्वास ठेवू नका. रिसर्च करा. चांगलं खा रे बाबांनो बॉडीसाठी. या मेंदूला पण चांगलं खाऊ घाला आणि आनंदी राहा. बघा, नमस्कार.